आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या थकीत वेतनासाठी दिरंगाई होत असल्यानं ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेच्या वतीनं गटविकास अधिकारी अतुल पाटील यांना प्रजासत्ताक दिनी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा थकीत वेतन तसेच सहा महिन्यांचा फरक अदा करण्यात होत असलेल्या दिरंगाईमुळे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यावर उपासमारीची वेळ आली आहे. वेळोवेळी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेकडे पाठपुरावा करून पंचायत समिती स्तरावर नोव्हेंबरचे वेतन आणि सहा महिन्यांचा फरक येऊन देखील अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे कर्मचाऱ्यांना दिले जात नसल्याचा आरोप ग्रामपंचायत संघटनेचे तालुका अध्यक्ष धर्मा जाधव यांनी केलाय. कर्मचारी वर्ग हवालदिल झाला असून सव्वीस जानेवारीपर्यंत वेतन आणि फरक अनुदान कर्मचारी यांच्या खात्यावर जमा न केल्यास प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पंचायत समिती कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिलाय. यावेळी संघटनेचे तालुकाध्यक्ष धर्मा जाधव, उपाध्यक्ष गणेश बोरसे, सचिव संतोष शिंदे, सहसचिव मनीष शेलार, संघटक मंगेश बिरारी, कुणाल हिरे, अनिल वाघ, मुरलीधर जाधव, उमेश भदाणे, शिवाजी शिंदे, सुभाष पवार, सुनील पवार, सागर पवार आदी कर्मचारी उपस्थित होते.